आपल्या पुढचं नियोजन कसं असणार आहे आता?
आता असं आहे, आमचं नियोजन असं होतं की एकवीस तारखेला रात्री आम्ही ट्रेन पकडून सोलापूरला पहाटे पाच वाजता आलो.
हम्म. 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 हा.
त्यानंतर तिथून आम्ही ह्या हॉटेलला इथे अक्कलकोटमध्ये आलो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता इथून आम्ही आता सगळे फ्रेश झालो आहे. आता इथून आम्ही थोडा बाहेर जाऊन ब्रेकफास्ट घेणार, त्यानंतर स्वामींचं दर्शन घेणार.
हम्म. हम्म. हम्म.
स्वामींच्या दर्शनानंतर समाधी मठ आणि खंडोबाचं मंदिर हे सगळं झाल्यानंतर महाप्रसाद घेऊन आमचं प्रस्थान असेल तुळजापूरला.
हम्म. अच्छा. हा. हा. तुळजापूर.
सहा वाजता आम्ही तुळजापूरला पोहोचणार आहोत तिथे.
हम्म.
मग सहा ते सातच्यामध्ये आमचे अभिषेक आणि दर्शन आहे. आणि तुमच्या म्हणजे सगळ्यांच्या माहितीसाठी की आम्हाला ते दर्शन चरणस्पर्श दर्शन आहे, त्याचाही आम्हाला योग स्वामींनी दिलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तो सगळं दर्शन करून पुन्हा आम्ही अक्कलकोटमध्ये स्टेसाठी येणार आहोत.
हम्म. हम्म.
आणि सकाळी उठून आम्ही पंढरपूरचं आमचं प्रस्थान असेल आणि पंढरपूरचं दर्शन घेऊन दुपारचं जेवण असं बाहेर घेऊन आम्ही पुन्हा मुंबईच्या परतीसाठी संध्याकाळी ट्रेनला बसणार आहोत.
हम्म. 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 संध्याकाळी.
असं आमचं सगळं शेड्यूल असेल या कार्यक्रमाचं.
हम्म.
धन्यवाद.
ठीक आहे. तर हे बघा, हे सगळेजण आम्ही एकोणीस वीस जण जे आहोत, टोटल वीस जण आहोत ना आपण, चोवीस जण आम्ही आहोत. आणि आज स्वामींचं दर्शन घ्यायला चाललोय. आणि हे ह्या बंगलोमध्ये आम्ही जर राहिलो तर ते त्यांनी स्वामी भक्तांसाठी हे खास बंगला बांधलाय आणि नुकतीच वास्तुशांती पण झाली. तर ह्यांचं खरंच कौतुक आहे आम्हाला. आणि स्वामी भक्तांचं आणि सगळ्यांचे आशीर्वादही तुम्हाला त्यानिमित्त मिळत आहे, त्याच्याबद्दल खरंच मी तुम्हाला सांगेन की विशेष आहे. आणि सांगा तुम्ही माहिती द्या.
थोडक्यात मी आता यांच्याबद्दल माहिती देतो. हे जरा थोडं बोलायला थोडे हे होत आहे, त्यामुळे त्यांच्या वतीने मी माझी माहिती देतो आहे, पण माझं घर समजून माहिती देतो असं समजा तुम्ही.
लास्ट आहे. हम्म. <laughs>
कारण इथे आल्यानंतर असंच आम्हाला फील झालं की आम्ही आम्ही हॉटेलमध्ये नाही थांबलो आहे, आम्ही आमच्या स्वतःच्या घरामध्ये उतरलो आहे.
हम्म. घरच्यासारखे. हम्म.
हे आहेत अंगद मुसळे, काय यांचा हा प्लॉट आहे.
हम्म.
ह्या प्लॉटवर त्यांनी आता रिसेंटली हे घर बांधले आहे.
हम्म.
त्या घरामध्ये त्यांचं नियोजन असं आहे की स्वतःचं त्यांचं खाली टू बी एच केचं घर केलेलं आहे आणि वरती पाच बेडरूमचं त्यांनी हॉटेल तयार केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्या त्याच्यात पश्चात त्यांनी हे पंधरा तारखेला ह्या हॉटेल आणि ह्या वास्तूची वास्तुशांती केली.
हम्म.
आणि आज स्वामींच्या कृपेने आणि त्यांच्या कृपेने आज आम्हाला ह्या हॉटेलमध्ये पहिले कस्टमर आम्ही आहोत की आम्हाला इथे राहण्याचा योग मिळाला.
वास्तुशांती. हम्म. पहिले. हा.
याच्यापेक्षा काय ना, जेव्हा कधी तुम्ही मुंबई मुंबईवरून अक्कलकोट दर्शनाला याल तर मी अवश्य सांगेन की ह्या हॉटेलचं तुम्ही आस्वाद घ्या.
या.
खरोखर तुम्हाला चांगली सर्व्हिस, तुम्हाला चांगलं हे स्पीड आणि घर म्हणून जर तुम्हाला राहायचं असेल तर हॉटेल नको, घर म्हणून राहायचं असेल तर नक्कीच मुसळे साहेबांना भेटा.
हॉटेल आपण कमी म्हणू शकतो, आपलं घरच म्हणू शकतो अशा प्रकारे. <laughs> हा. सगळे राहण्याची व्यवस्था.
ते तुमची चांगली सेवाही देतील, सर्व्हिसही देतील आणि दुसरी खूप म्हणजे सगळी अरेंजमेंट त्यांनी केली आहे.
हो.
फक्त एका सुरुवातच आहे त्यांची आता, पण अबाव एक दोन सहा महिन्यामध्ये सगळं टोटली प्रॉपर सगळं होईल.
घरच्यासारखे. हम्म. हा.
दुसरे हे आमचे प्रभाकर मित्र जे जे गाडीच्यासाठी आम्हाला ज्यांनी सहकार्य केले आहे, तर तुम्हाला कधी अक्कलकोटमध्ये आल्याच्या नंतर जर फिरण्यासाठी गाडीची आवश्यकता भासली तर हे आमचे प्रभाकर भाऊ आहेत, काय त्यांच्याशी संपर्क साधा.
हा. हम्म. गाडीची अवस्था. हम्म.
मी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला सगळ्यांचे मी देईन.
हम्म. शेअर कर.
हम्म.
आणि संपर्कात आता आणि खूप चांगले लोक आहेत, सर्व्हिस चांगली आहे, कोऑपरेटिव्ह आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यापेक्षा जास्त मी काही सांगत नाही आहे आणि खूपच सुंदर. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही आता सगळं व्हिडिओमध्ये पाहाल, त्याच्यानंतर तुम्हाला कळेलच, मी सांगण्याची काही गरज नाही आहे.
हम्म. तर आमच्या सगळ्या ह्या ग्रुपतर्फे तुम्हाला खरंच शुभेच्छा तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि तुमचं हे हा जो बिझनेस आहे तो त्याला खूप यश मिळो आणि अगदी भरभराट हो.
धन्यवाद.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. आपली गाडी इकडे फुल झाली आहे.
ए पूजा,
आता आम्ही चाललोय स्वामींचं दर्शन घ्यायला फायनली. तर कसे कसे लोक बसलेत बघूयात. ए हाय करा सगळ्यांनी. मस्त आहात ना? कम्फर्टेबल बसलाय ना? हे बघा सगळे फुलं आहे इकडे आणि ही त्यांची गाडी आहे आणि आमची त्या साईडला आहे. तर आम्ही आता तिकडे बसायला चाललोय. चलो आता डायरेक्ट दर्शन.
त्यांना आहे ना भरपूर लोक
बारक्या व्हायचा भावाला, मग त्याला लेट ठेवला, पण तरी त्याने पण आवरलं. विकीने लय वेळ लागतो त्याला, एक तास लागतो पूर्ण.
तर फायनली आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही चाललो आहोत मेन मंदिराकडे. लेडर कनप्पा चौक, अक्कलकोट. तर फायनली माझी इच्छा पूर्ण झाली आहे अक्कलकोटमध्ये यायची, त्यामुळे मला पण खरंच खूप छान वाटतंय. फायनली आता स्वामींचं दर्शन घ्यायला मला मिळणार आहे. स्वामी समर्थांच्या मूर्ती खूप मिळते तिथे छान छान.
ते नको, दुसरं काय तरी घे.
शंभर संपूर्ण ताट शंभर रुपयाला. कमी नाही का काय? श्री स्वामी समर्थ म्हणून तुम्ही नेम प्लेटही घेऊ शकता. त्यासोबतच इथे स्वामींचे फेटे खूप छान असे एकदम नाजूक डिझाईन मध्ये मिळतात. किती सुंदर आहे ना हे फेटे, खूप डिझाईन मध्ये आहेत आणि छोट्या मूर्तीपासून सुद्धा तुम्हाला मूर्ती मिळू शकतात. त्यासोबतच शंख, पादुका आणि छोट्या पादुकाही तुम्हाला इथे दिसतात बघा. खूप सुंदर नाजूक छोट्या पादुका आहेत आणि खूप सुंदर सुंदर मूर्ती ते तुम्हाला मिळू शकतील स्वामी समर्थांच्या. खूप सुंदर आहे.
तर इकडे प्रसाद. खूप छान छान हारही त्यांनी बघा केलेले आहेत, इथे बनवून ठेवले आहेत आणि खूप सुंदर आपण एक घेणार आहोत. खूप छान नारळ आहे, त्यामध्ये हार आहे, खूप सुंदर. त्यासोबतच स्वामींसाठी इथे उपरणेही आहे, उपरणेही देऊ शकता तुम्ही आपल्या ताटामध्ये. श्री स्वामी समर्थ आहे कार्यालय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायाचे थोर संत असून त्यांना अक्कलकोटचे स्वामी म्हणून ओळखले जाते. त्यांचे आगमन अठराव्या शतकात झाले. त्यांनी अक्कलकोटमध्ये आपल्या भक्तांना अनुग्रह दिला. त्यांच्या अद्भुत लीला, कृपा आणि भक्तांवर केलेली दयाळुता यामुळे ते आजही लाखो लोकांचे श्रद्धास्थान आहेत. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आल्यावर त्यांनी या वटवृक्षाच्या छायेत काही काळ निवास केला. त्यांच्या भक्तांशी संवाद साधण्याचे, ध्यानधारणेचे आणि चमत्कार दाखवण्याचे हे ठिकाण होते. या ठिकाणी स्वामी समर्थांचा प्रभाव आणि आध्यात्मिक ऊर्जा जाणवते.
अक्कलकोटच्या वटवृक्ष मंदिराचा गाभारा म्हणजे श्री स्वामी समर्थांचे वास्तव्य असलेले पवित्र स्थान. श्री स्वामी समर्थांची मूर्ती अत्यंत तेजस्वी, देखणी आणि भक्तिमय अशी मूर्ती गाभाऱ्यात विराजमान आहे. त्या गाभाऱ्यातल्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी तुडुंब गर्दी असते.
गाभाऱ्यातील पूजेचे स्वरूप म्हणजे पहाटे पाच वाजता काकड आरती केली जाते. गंगाजल आणि पंचामृताने रोज सकाळी अभिषेक केला जातो. नामस्मरण आणि हरिपाठ सतत चालू असतो. संध्याकाळी विशेष आरती आणि वटवृक्षाचीही पूजा केली जाते. एका श्रद्धाळू भक्ताने आपल्या अपार भक्तिभावातून चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षापासून श्री स्वामी समर्थ महाराजांची भव्य प्रतिमा साकारली आहे. ही अद्वितीय कलाकृती भक्तांच्या निस्सीम श्रद्धेचे एक प्रतीक आहे. अक्कलकोटला आल्यानंतर अनेक भक्त श्री स्वामी समर्थांच्या मूर्ती तसेच वेगवेगळ्या साईजमध्ये त्यांच्या मूर्ती तर आढळतात. त्यासोबतच काही मूर्ती वटवृक्षासोबतही आहेत. तर ज्यांना जशी जशी हौस आहे तसे तसे लोक आवडीने मूर्ती घेतात. इथे सगळी दुकानं आपण पाहत आहोत अक्कलकोटमध्ये.
तर आपल्या घरातल्या लहान मुलांसाठी काही खेळणी, काही आठवणी म्हणून काहीतरी घेऊन जावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तर आपल्या लाल मुंग्यांसाठी हे दो दोन गिफ्ट घेतलेत आपण. घुंगराचा हा आवाज आला की ॲटोमॅटिक पाय वळतात ते म्हणजे उसाच्या रसाकडे. मग सगळेजण आम्ही ग्रुप करून बसलो उसाचा रस प्यायला. थंडगार असा उसाचा रस प्यायला कोणाला नको वाटेल. तर सगळ्यांनी ग्लास उचलले एकदम पटापटा आणि लागले प्यायला छानपैकी. <laughs> थंड वाटतंय. आता आपण चाललो आहोत अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ भक्तांसाठी मोफत भोजनाची सोय असलेले अन्नछत्रालय. अन्नछत्रालयाची परंपरा वर्षानुवर्षांपासून आहे.
लता दिदी मंगेशकर यांचा रस आशीर्वाद. अन्नछत्र मंडळ अक्कलकोट. प्रशासन व लेखा सभागृह. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, अत्यंत देखणी. आणि त्याच्या बाजूलाच आहे श्री स्वामी समर्थांची मूर्ती, जी खूप प्रसिद्ध आहे, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ. छत्रपती शिवाजी महाराजांची अतिशय सुंदर मूर्ती आपण इथे पाहतोय, खूप सुंदर. आणि त्याच्या बाजूलाच अक्कलकोटचे स्वामी समर्थ. लोक इथे फोटो वगैरे काढायला येतात, तर आपण आता फोटो काढणार आहोत सगळेजण. तर इथे बघा काळवीट दिसतोय आपल्याला, हरिण आहे, पाठीमागे घोडा आहे, छोटे हरिण पण आहे तिथे. आणि ते मला वाटते हे करण्यासाठी आहे ना, तप करण्यासाठी आहे. आणि तिकडे गुहेमध्ये पण श्री स्वामी समर्थ दिसत आहेत, झाड आहे सेम. श्री स्वामी समर्थांची मूर्ती खूप सुंदर आहे, आकर्षक. इथे फोटो वगैरे काढण्यासाठी स्वामी समर्थांच्या या मूर्तीसोबत फोटो काढायला उत्सुकच असतात नेहमीच स्वामी भक्त. हॅशटॅग अक्कलकोट श्री स्वामी समर्थ. येस. स्वामी समर्थांच्या इथे महाप्रसाद असतो दररोज, त्याच्यामुळे इथे धान्य कोठार आहे. ज्यांना कोणाला धान्य द्यायचं आहे ते इथे सगळे धान्यांची व्यवस्था आहे बघा. धान्य नीट करण्यासाठी वगैरे त्या महिला आहेत तिथे आपल्याला दिसत आहेत. तर हे सगळं इथे नियोजन छत्रासाठी एवढी एवढी लाईन आहे बघा, इकडे पूर्ण पॅक आहे सगळं. एवढी मोठी भली मोठी लाईन आहे. अन्न छत्रालय आता चालू झालंय, त्यामुळे आता सगळेजण बघा इकडे जेंट्स लोकांसाठी वेगळी लाईन आहे बघा, आणि इकडे लेडीज साठी तिकडे सगळे लेडीज मेंबर्स स्वामी भक्त आहेत हे सगळे. लेडीज साठी वेगळी लाईन आणि भरपूर मोठी लाईन असते. जेंट्स लोकांसाठी पण खूप मोठी लाईन आहे. आपलं पब्लिक हाय करा. <laughs> पर्यावरणाचा समतोल राखा. बघा, इकडून लाईन गेले आणि स्वामी समर्थांचं अन्नछत्रालय आहे, तुम्हाला दिसत आहे. सगळी व्यवस्था एकदम व्यवस्थितपणे केली त्यांनी. काही फोटो वगैरे पण आहेत बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेम, त्यानंतर वासुदेव. इथे आमट्या आहेत, आमटीच आहेत ना ह्या.
अक्कलकोट अन्नछत्रालय म्हणजे भक्तांसाठी एक पवित्र आणि सेवाभावी उपक्रम. येथे स्वामी समर्थांच्या कृपेने कोणीही उपाशी राहत नाही.
एकदम गरम गरम असा प्रसाद असतो यांच्याकडे.
जो कोणी सेवाभावाने येथे येतो त्याला भक्ती, सेवा आणि समाधान याचा अनुभव मिळतोच.
भोजना अगोदर सकाळी
नियमितपणे श्री स्वामी समर्थांची आरती केली जाते. अन्नछत्रालयातील अन्नदान हे स्वामी समर्थांची सेवा मानली जाते. त्यामुळे आरतीद्वारे आध्यात्मिक वातावरण निर्माण होते आणि प्रसन्न वाटते.
करायची नाही.
बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. टाळ्यांचा आवाज सर्वांचा जोरात आला पाहिजे. दिगंबरा सवळे बंधून या सवळे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
महाप्रसाद निर्मिती कक्ष. एकदम गरम गरम पद्धतीचं इकडे जेवण बनवतात. सगळं भात आहे, आमटी इकडे तुम्ही बघू शकता.
ट्रॉल्यांमध्ये ते लोक अत्यंत सुरेख पद्धतीने.
स्वामी भक्त निस्वार्थी भावनेने इथे सेवा करतात. सेवा हेच पुण्य असं मानलं जातं. अन्नदान सेवेत आपणही सहभाग घेऊ शकता. धान्य, भाजीपाला, तूप, डाळी किंवा आर्थिक मदत करूनही दान करून सेवा करू शकता. अन्नछत्रालयाच्या प्रांगणात श्री स्वामी समर्थ महाराजांची भव्य आणि आकर्षक मूर्ती आहे. सौज्वळ आणि करुणामय मुद्रा जणू भक्तांना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं आश्वासन देत आहे. त्या मूर्तीला अगदी पाहतच राहावं असं वाटतं.
श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी सेवा. या पालखी सोहळ्यामध्ये स्वामी समर्थांची छोटी मूर्ती आणि फ्रेम असून
मंदिर परिसरात पालखीची मिरवणूक निघते.
ब्रह्मांड नायक अन्नपूर्णा स्वरूप श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. तुळजापूरची अंबाबाई आणि ब्रह्मांड नायक दत्तगुरु.
स्वामी भक्त मोठ्या भक्तिभावाने आर्थिक मदत करतात.
किती सुंदर अशा मूर्ती आहेत ना स्वामीच्या, एक सारख्या एक सलग सगळ्या कलर मध्ये. हा हा या या गरमीमध्ये कलिंगडाच्या अशा थंड थंड फोडी मिळाल्या तर किती छान वाटेल. तर अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन झाल्यानंतर इथे एक खंडोबा मंदिर म्हणून आहे, तर त्याचे आपण दर्शन करणार आहोत. चला, खंडोबा मंदिर, श्री खंडोबा मंदिर, स्वामी समर्थांचे प्रथम आगमन. असे पाय वाजतायत उन्हामध्ये, खूप कडक उन्हाळा आहे.
आपले आपण थांबू शकत नाही.
त्यांनी असे त्यांनी वाटल्याने एकदा जेजुरीवरून येताना खंडेराया, म्हाळसा आणि बानाई अशा तीन मूर्ती बरोबर आणून अक्कलकोट येथे निसर्गरम्य आणि दाट झाडीत छोटेसे मंदिर बांधून मूर्तीची विधीपूर्वक प्राणप्रतिष्ठा केली.
बानाई प्राणप्रतिष्ठा केली. तर हे जे खंडोबाचं मंदिर आहे, तर असं म्हणे की श्री स्वामी समर्थ प्रकट झाले तेव्हा त्यांचं आगमन इथे पहिल्यांदा झालं आणि त्यांनी येताना जेजुरीचे खंडोबा, म्हाळसा आणि बानाई यांच्या अशा तीन मूर्ती ह्या इथे आल्या आणल्या त्यांनी आणि मग त्यांचं इथे मंदिर बनण्यात आलं. त्याचं नाव आहे खंडोबा मंदिर म्हणून. तर जेव्हा पण स्वामींचं दर्शन घ्यायला येतात लोक तेव्हा इथे इथेही खंडोबाचं दर्शन घ्यायला येतातच येतात. आपण आता आलो आहोत स्वामी समर्थांची समाधी आहे तिथे आहोत. चला, केवढे मोठे दरवाजे आहेत हे, बाप रे. श्री स्वामी समर्थ यांचे परमभक्त चोळप्पा महाराजांचे घर.
ते त्यांनी या आतमध्ये या.
तर इकडे चोळप्पा महाराजांचा वाडा होता.
या इकडे आतमध्ये या.
चोळप्पा महाराज हे स्वामींचे खूप निस्सीम भक्त होते. त्यांचं इथे घर होतं आणि स्वामी समर्थांची इकडेच समाधी आहे. तर दोन्ही एकदमच जवळ जवळ आहे.
चला या एकेकाने इकडे आतमध्ये.
चोळप्पांचे घर, इकडे विहीर दिसते. चोळप्पांचे घर आहे जुनं.
समर्थ इकडे, समर्थ दर्शनाला ये.
हे काय बाजरीच्या भाकरी आहेत का ह्या?
बाजरी आणि ज्वारी.
ज्वारी वाळलेल्या भाकऱ्यांचं काय करतात पण?
जेवण्यासाठी जेवण्यासाठी दही, शेंगा चटणी किंवा आमटी वगैरे.
हा, हे काय चटणी आहे शेंगदाण्याची की?
चटणी टेस्ट करा.
कुठली चटणी आहे ती?
शेंगदाण्याची. तुम्हाला किती देऊ?
इकडे जायचं या साईडला.
तर इथे बघा देवदर्शनाला आले की आपल्याला हे सगळं पोर्शन जो आहे, हे सगळं सेक्शन आहे ते तुम्हाला मिळेल. जसं की इथे गव्हाची सुजी शेवया, शेवया म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये बोटवं, हे बोटवं आहे. इकडे कुरड्या पापड्या आहे ते, त्यासोबत प्रसादही मिळतो. त्यासोबतच इथे भाकरी मिळते ज्वारीची, ही बाजरीची भाकरी आहे. त्यासोबतच सांडगे आहेत, हे सांडगे आहेत. ही जवसची चटणी, मेथकूट, काय प्रकार आहे माहित नाही, बघा ना इथे. त्यासोबतच इथे चटण्याही मिळतात, इकडे आहेत ह्या चटण्या. आणि हे काय आहे, काय हे? शेंगा गुळपोळी, शेंगा गुळपोळी.
किती दिवस टिकते ती? अच्छा, जवळची चटणी, एनर्जी ड्रिंक्स, लाडू, हे बेसनचे लाडू आहेत. तुम्हाला इथे सगळं काही मिळू शकतं. मी इथे येऊन विजिट करा. तुम्ही भाकरीसोबतच खाताय आणि ते कडक झालेली भाकरी सोबत खातात? घरी केले ना, पण ह्या भाकरी सोबत पण खातात का, जेवतात का? एवढ्या गरमीमुळे कलिंगड दिसेल घ्या, उसाचा रस दिसेल घ्या, छास घ्या.
मैं आउट ऑफ हूँ एक्चुअली, मैं ट्रैवल में हूँ, तुमसे बात नहीं कर पाऊंगी आपसे. आप मंडे कॉल करो मुझे.
तर हे बघा, खूप आम्हाला असं थंड थंड प्यावं वाटतंय.
दो दिन में अभी बाहर हूँ.
त्यामुळे गरमीमध्ये बाहेर पडायचं असेल तशी व्यवस्था करूनच बाहेर पडा. अशा प्रकारे आमच्या सर्व टीमने अक्कलकोटमधील स्वामींचं दर्शन अगदी उत्तम प्रकारे घेतले. त्यासोबतच महाप्रसादही मिळाला आणि आरतीचाही लाभ झाला. तर तुम्हीही या अक्कलकोटला आणि स्वामींचं दर्शन घ्या. हा माझा व्हिडिओ आवडला असेल, तोडकामोडका जो काही मी प्रयत्न केला तो जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला, श्री स्वामी समर्थ. बाय.